थेऊर परिसरात पार्क केलेल्या एका टेम्पोतून तब्बल 495 किलो तांब्याच्या तारा चोरणाऱ्या तिघांना लोणी काळभोर पोलिसांनी सापळा रचून बेड्या ठोकल्या. या तारांची बाजारात 3 लाख एवढी किंमत आहे. व्यापाऱ्यांनी पोलिसांचे आभार मानले असून या भागातील वाढत्या चोऱ्यांसाठी बंदोबस्त वाढवण्याबाबत नागरिकांनी पोलिसांना विनंती केली आहे. सूरज जाधव, यश अजित सावंत वय 21, महेश बसवराज पुजारी वय 22 अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. याबाबत समाधान हिराजी डोंगरे, राहणार थेऊर, यांनी लोणी काळभोर पोलिसांमध्ये तक्रार दिली. 6 जून रोजी रात्री 11 वाजता थेऊर भागात ही घटना घडली होती. लोणी काळभोर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक राजेंद्र पन्हाळे यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक अनिल जाधव यांच्या पथकाने ही कामगिरी केली. डोंगरे यांनी त्यांचा टेम्पो थेऊर गावातील जय मल्हार हॉटेल समोरील मोकळ्या जागेत उभा केला होता. टेम्पो जुन्या आणि जळालेल्या तांब्याच्या तारांचे एकूण 55 पोते भरलेले होते. परंतु रात्रीत अज्ञात चोरट्यांनी हे बंडल चोरून नेले. दुसऱ्या दिवशी 7 तारखेला सकाळी पाहिले असता चोरीला गेलेले दिसून आले. त्या पोत्यांमध्ये एकूण 495 किलो वजनाच्या आणि अंदाजे 3,01,950 रुपयांच्या तांब्याच्या तारांचा समावेश होता. या प्रकरणी त्यांनी लोणी काळभोर पोलिसांकडे तक्रार दिली. गुन्हा दाखल होताच वरिष्ठ निरीक्षक राजेंद्र पन्हाळे यांच्या मार्गदर्शनाखाली दोन स्वतंत्र तपास पथके गठीत करण्यात आली. तांत्रिक तपासावरून अंमलदार प्रदीप गाडे, राहुल कर्डिले यांना आरोपींची माहिती मिळाली. त्यानुसार तिघांना ताब्यात घेण्यात आले. चौकशीत आरोपींनी गुन्हा केल्याची कबुली दिली. त्यांच्याकडून चोरीस गेलेल्या सर्व तांब्याच्या तारा जप्त करण्यात आल्या आहेत.